हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण बनवणार आहे भेंडी बनवणार आहे. तर आपण कशा पद्धतीने तिला बघा स्वच्छ धुवून वगैरे कोरडी करून अशी कटिंग करून आपण घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून ही भेंडी मी जरा परतून घेणार आहे. अगदी आपल्याला हलकी अशी परतून घ्यायची आहे ही भेंडी, हलकी हलकी अशी भाजून घ्यायची, अगदी गव्हाळ बोलतात त्याला मराठीमध्ये आपल्या. तर ह्या पद्धतीने अशी हलकी हलकी अशी टॉस करून घ्यायची. तर हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं आपण परतून घेऊया. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकणार आहे, थोडीशी हलकं असं, म्हणजे चांगली भाजली जाईल थोडी अजून. आणि त्याच्यामध्येच थोडंसं मी लाल मिरची पावडर आपली तिखट टाकणार आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. तर ह्या पद्धतीने आपण हलकंसं आता त्याला टॉस करून घेणार आहोत, म्हणजे परतून घेणार आहे थोडेसे हलके असे. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा मस्त असे परतून घ्यायचे, म्हणजे कारण आपण भेंडीचा रस्सा बनवतोय त्याच्यासाठी आपण पूर्वतयारी अशी म्हणजे थोडीशी परतून घेतल्यामुळे ती चिकट होत नाही. आता कढईमध्ये तेल घेतलेले आणि ह्या बघा लसूण लसूणचं मी ह्याच्यामध्ये लसूण जिऱ्याचा ठेचा टाकलेला आहे. थोडासा लसूण असे फोडणीमध्ये टाकायचं, कारण मग ते थोडासा स्मोक असा लागतो भेंडीला. तर ह्या पद्धतीने बघा आपण हे करणार आहे. हे बघा लसूण असं आपण मस्त कलर बदलेपर्यंत आपण चांगला असा खरपूस असं तळून एक फ्राय करणार आहे आपण असं हलकासा. आणि त्याचा स्मोक जो भेंडीला लागेल तो अप्रतिम लागणार आहे. आता आपण सगळ्यात प्रथम त्याच्यामध्ये आपण टाकतो कांदा टाकणार आहे. लसूण चांगला परतून झाले, आपण त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेते. तर कांदा हे बघा असा मीडियम साईजचा दोन कांदे आहेत आपले, ते जरा हलकेसे परतून घेऊया. हे बघा लगेच आपलं परतून हे झाले की त्याच्यामध्ये मी थोडीशी आपला घरचा मसाला जो आहे तो थोडासा मी टाकून घेते, कारण तेलामध्ये थोडंसं टाकल्यामुळे चवीमध्ये फरक पडतो आणि थोडीशी तरी पण चांगली येते अशी तेलामध्ये टाकल्यामुळे. आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते, गरम मसाला, मिरची, धने जिरे पूड असं आपण थोडासा मसाला घेतलेला आहे, जो घरीच घरचाच मसाला आहे मिक्सरला केलेला. मी काही विकतचा आणत नाही शक्यतो जास्त करून. आणला तर कधी गरम मसाला आणला तर अगदी घाई असेल तर, आता सगळे घरचेच मसाले आहेत. ही थोडी आपली घेतलेली आहे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली, अगदी थोडीशीच घेतलेली, एक चमचाभर अशी. थोडी हळद थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अगदी चवीपुरतं, कारण मसाल्यामध्ये घरच्या मसाल्यात आपल्या मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि आपण भेंडी भाजतानासुद्धा थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी थोडं कमी मीठ टाकलेलं आहे. थोडंसं हलकंसं अगदी एक टेबलस्पून असं पाणी, थोडंसं हलकंसं. आणि आता आपण ह्याला गॅस स्लो करून आपण झाकण ठेवूया. कमीत कमी एक पाच मिनटं तरी आपण हे झाकण ठेवूया, कारण ते टोमॅटो टाकलेले त्याची ग्रेव्ही मस्त होईल. तुम्ही बघा आता आपण झाकण ओपन करूया. हे वरती टोमॅटो ते मऊ झालेले तुम्ही बघू शकता. थोडंसं पाणी टाकल्यामुळे खालचा मसाला तो करपलेला नाही आहे. आपण एकदम मिक्स करून नाही घेतला, आत्ता मिक्स करतो आहे आपण, म्हणजे त्याचा कलर प्रॉपर राहतो. त्याच्यामुळे आपण हे लागलीच आपण लगेच परतून नाही घ्यायचे मसाले सगळे एकत्र, असेच वरती टाकून टोमॅटो असेचा थर देऊन झाकण ठेवून द्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं. आता हे सॉफ्ट झालेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अजून काही भाज्या पण ॲड करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. ह्याच पद्धतीने तुम्ही अजून करू शकता. आता थोडंसं मी पीठ घेतलेलं आहे. ग्रेव्ही जरा थिक होण्यासाठी आमची आई थोडंसं पीठ टाकायचं, एक अगदी च टी टीस्पून टाकायचं आहे आपल्याला, जास्त असं हे नाही, चहापत्तीचा चा आपला असतो नेहमीचा, त्या पद्धतीने असे दोन चमचे आपण ते पीठ टाकून मिक्स करून घेणार आहे. तुम्ही चण्याचं पीठसुद्धा टाकू शकता, पण जरा पीठ भाजून जर टाकलं तर अजून चवीला लागेल. आणि ज्वारी, हे ज्वारीचं पीठ मी टाकलेलं आहे. आमच्या साईडला ज्वारीचं पीठ थोडंसं हलकं थिकनेस येण्यासाठी, म्हणजे असं ग्रेव्हीला जरासं सरसरीतपणा येण्यासाठी, घट्ट होण्यासाठी पीठ असं टाकतात थोडंसं. तर माझी आई टाकायची अशी पीठ वगैरे, तर थोडंसं असं पीठ लावल्यामुळे चवीला पण कालवणं होतात. हे बघा असं चांगलं परतून घ्यायचं. तेल बघा साईडला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आता आपण थोडंसं पाणी ॲड करूया. हे बघा हे पाणी आपण थोडंसं टाकलेलं आहे, एक ग्लास वगैरे असं मी पाणी टाकलेलं आहे. आणि बाजूला आपण भेंडी भाजून ठेवलेलीच आहे ना, तर ती आता आपलं हा मसाल्याला कड आला की आपण ती भेंडी थोडंसं पाणी असं मस्त शिजलं ते मसाला, हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं असं झालं तर हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता शिजलेलं शिजलेलंच ह्याच्यामध्ये बघा गॅस चालूच आहे. आणि आता आपण ही भेंडी थोडीशी मिक्स करून घेणार आहे. आणि भाजलेली भेंडी आहे म्हणून चिकट काय होणार नाही. आणि चिकट न होण्याचं कारण अजूनही तुम्हाला सांगते, कारण आंबटपणामुळे कोणी कोणी दही पण टाकतं ह्याच्या भेंडीच्या भाजीमध्ये.
तर कोणी कोणी लिंबू पिळून टाकतं, तर आपण तसं काही टाकलेलं नाही आहे. तर आपण फक्त टोमॅटो आपण जरा एक टोमॅटो मोठा असा मी घेतलेला आहे. आता ही भेंडी बघा तुम्ही, हे बघा किती मस्त झालेली, अप्रतिम अशी तुम्ही डब्यालासुद्धा करू शकता. आणि काही एक्स्ट्रा मसाले लागले नाहीत किंवा दही नाही का लिंबू नाही काही नाही, एक्स्ट्रा काही मसाले लागले नाही. घरात आपल्याकडे कुठले ना कुठली पिठं असतात, ज्वारीचे असतात, गव्हाचे असतात, पुन्हा क कुठले ना कुठले तांदळाचं पीठ वगैरे अगदी चिमूट चिमूटभर टाकायचं, जास्त पण टाकायचं नाही आहे पीठ वगैरे, नाहीतर मग पिठळ लागेल. तर हे कसं थोडंसं त्याचं ग्रेव्हीपुरतं टाकल्याने इतकी रुचकर ही भाजी होते. ह्याचं घरभर अरोमा झाले, इतकी सुंदर भाजी झाली. आणि तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा. आणि Chitra Foods and Journeyला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपी तुम्हाला अगदी साध्या पद्धतीचे आहेत. आणि ही ही भाजी अगदी बॅचलर मुली मुलंसुद्धा करू शकतात कॉलेजच्या, ज्या जे काही आपल्या घरापासून आता लांब राहतात शिक्षणासाठी, त्यांच्यासाठी ही अप्रतिम भाजीचा तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर झाली. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ही भाजी. पण त्याच्याबरोबर आता आपण सर्विंग करताना करायच्या अगोदर आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण आपण वरून टाकून घेणार आहे. मी तेल एवढं पण जास्त नाही आणि कमी नाही, अगदी प्रमाणात तेल वगैरे टाकलेलं. कलर बघू शकता भाजीचा. टोमॅटोमुळे ती भाजी चिकट झालेली नाही आहे. आणि जर कोणाला हवं असेल लिंबूही टाकू शकता, थोडं दहीसुद्धा टाकू शकता, पण मला अशी गरज काही वाटली नाही, अगदी व्यवस्थित झालेली ही भाजी. आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि कोणी नवीन असेल तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून आपले सगळेच रेसिपी त्यांच्यापर्यंत पोहोचतील. अगदी सिंपल पद्धतीने भाज्या आहेत, मुला मुलींसाठी अप्रतिम आहे. तर आता हे बघा आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. थोडीशी जरा कोथिंबीर मी टाकून घेते. भाजीचा कलर तुम्ही बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने एक पाच मिनिटामध्ये होणारी ही भाजी आहे. फक्त आपला व्हिडिओ मोठा दाखव अगदी व्यवस्थित दाखवल्यामुळे थोडासा ल मोठा होतो आपला व्हिडिओ, पण छान झालेला आहे. हे बघा मस्त सर्विंग, ह्याच्यामध्ये आपण चपाती वगैरे मस्त घेतलेली भाजी, अशी चविष्ट झालेली भाजी. आणि तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Chitra Foods and Journeyला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.